श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण नागपंचमीचे मुहूर्त आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर नागपंचमी का साजरी केली जाते, त्यामागील काय कथा आहे हे देखील जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप पवित्र मानले जाते. या महिन्यात अनेक जण व्रत उपासना देखील करतात. हा महिना महादेवाला समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यात श्रावणी सोमवारी अनेक जण महादेवाची पूजा आराधना देखील करत असतात. तसेच या महिन्यात नागपंचमी, कृष्णाष्टमी, रक्षाबंधन हे सणही साजरे केले जातात. यंदा नऊ ऑगस्टला म्हणजेच श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमीचा सण हा साजरा केला जाणार आहे. या दिवशी देशभरात नागदेवतेची पूजा केली जाते. तर मित्रांनो, आता आपण नागपंचमीची तिथी आणि शुभ मुहूर्त पाहूया. नागपंचमीची तिथी शुक्रवार नऊ ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि दहा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी संपेल. तसेच या दिवशी शुभ मुहूर्त नऊ ऑगस्ट दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांनी सुरू होईल. तो दुपारी एक वाजता संपेल. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की नागाला देवस्वरूप का मानले जाते. पौराणिक कथांनुसार हिंदू धर्मात नागाला देवरूप मानले जाते आणि त्याची पूजा देखील केली जाते. कारण महादेवाच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवतेला स्थान आहे. तर श्री विष्णू देखील शेषनागावर विश्राम करतात. त्यामुळे आपल्याकडे नागांना पूर्वीपासूनच पूजनीय मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. तसेच नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्याने कालसर्पदोषातून मुक्तता मिळते असे म्हटले जाते.
नागपंचमीचे महत्त्व. नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट, शंख, कालिया, पिंगल या देवतांची पूजा केली जाते. जे लोक या दिवशी भगवान शंकराची, नागाची पूजा करतात त्यांच्यावर महादेवाची कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी हे नागस्तोत्र देखील म्हटले जाते. अनंत वासुकी शेष पद्मनाभ च कबल शंखपाल धृतराष्ट्र तक्षक कालिय तथा एतानि नवनामानि नागानांच महात्मा सायंकाले पठेन्नित्य प्रातःकाले विशेषतः तस्या विषभय नास्ति सर्वत्र विजयी भवते. मित्रांनो, आता आपण याची पूजा विधी जाणूया. या दिवशी लाकडी पाटावर अथवा भिंतीवर नागाचे चित्र काढून किंवा मातीचे नाग आणून त्यांची पूजा केली जाते. नागाला कच्चे दूध आणि लाह्यांचा नैवेद्य देखील दाखवतात. दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करून त्यांची पूजा करतात. हे व्रत केल्यामुळे घरात सापांचे भय राहत नाही अशी परंपरा आहे. नागपंचमीची आख्यायिका. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच आणखी इतरही प्रसिद्ध आख्यायिका आहेत. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानला जातो. त्याशिवाय नागपंचमीचे आध्यात्मिक, सांस्कृतिकही महत्त्व वेगळे आहे. नागपंचमी दिनी नवनागांचे स्मरण केले जाते. तर मित्रांनो, आत्ता आपण शेतकऱ्याची आणि नागाची एक कथा पाहूया. तर आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपला नित्यप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला.
नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुल होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली. काही काळाने नागीण तेथे आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नागाचा फाळ दिसला. तर तिच्या मनात आलं, ह्या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली, ह्या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिच्या मनाने घेतले. फणफळतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढे तिला समजलं की त्यांची एक परगावी आहे, तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती तिथे ती आली. तिच्या घरी येऊन पाहिलं तर काय, त्या बाईने पाटावर नागीण व त्यांची नऊ नागकुळं काढली होती. त्यांची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाला लाह्या, दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाला लाह्या, दुर्वा वाहिल्या आहेत. हे पाहून नागीण संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदात लोळत राहिली. मुलीला म्हणाली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले आणि प्रत्यक्ष नागीण समोर पाहून ती घाबरली. नागीण म्हणाली, बाई, भिवू नकोस, विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर दे. तिने सारी हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजत आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे काही चांगलं नाही. तिने मुलीला सारी हकीकत सांगितली. तिला फार वाईट वाटलं. मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिनीने तिला अमृत आणून दिलं. ती घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना आनंद देखील झाला.
तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून त्याने नागपंचमी हा सण पाळला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आप्पा आपल्या सगळ्यांना हो. ही साठा उतारांची कहाणी पाच उतरी सुफळ संपूर्ण. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तसेच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.